अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी आहे पुरणपोळ्या. तर त्यासाठी बघा मी इथं डाळ शिजू घातलेली आहे. आपला व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं घरी, त्याच्यासाठी मी व्हिडिओ काढला नाही. डाळ शिजताना मी आम्हाला टाक दाखवायचं होतं. आपली डाळ टाकली शिजायला आणि इकडे बघा मी मसाला पण भाजून घेतलेला आहे. सगळा मसाला हा आहे, अख्खा मसाला आहे. धने, फूल, खसखस, खोबरं, चण्याची डाळ, लसूण, कोथिंबीर हे सगळं भाजून झालंय. आता मी घेते मिक्सरमधून काढून.
आज पुरणपोळी खूप दिवसांनी.
खाऊ वाटली करावं म्हणलं.
अच्छा,
लेकरं बी म्हणते पुरण, गुढी बी लय म्हणते पुरणपोळ्या खायच्यात खायच्यात. घेऊ आपण पटकन मसाला काढून. बसल काय सगळा आपण मसाला ग्राइंड करून, ग्राइंड म्हणजे मस्त बारीक करून घेऊया मसाला. आपला मसाला झालाय बारीक करून, बघा तुम्हाला दाखवते मी खोलून.
काल गाडीला बसवलंय, त्याचे दहा रुपये गेले.
तर आपला मसाला झालाय. आता आपण बघू डाळ शिजली का, कारण आपल्या डाळीचं पण पाणी लागतंय आमटी करायला. तर चला युट्यूब फॅमिली घेऊ आपण आता आमटी बनवून. बघा मी टोप ठेवलाय, आता तेल टाकते मी टोपामध्ये. तेल टाकून झालं आपलं. हे बघा इथं मी लाल एव्हरेस्ट मसाला घेतलाय, हा मसाला टाकणार आहे तिखटसाठी. आणि हे तर मगाशीच मी अख्खा मसाला ग्राइंड केलेला आहे. तर इथं मी दोन तीन तेजपत्ता पण टाकणार आहे आमटीमध्ये. तेल तापलं नाही आपण आपला अजून, बघू घेऊ पटकन बनवून आता आमटी पण.
ह्या असा मसाला वाटून घेतला बघा अर्चनानं. अं, झटपट आता बनवणार आहे आमटी. तर बघू आमटी बनवताना पटकन. हे इकडं कोणतं पावडर माहीत नाही, इकडं ते काय काय. तर चला इकडं तापलंय आता तेल तिचं.
हे बघा तेजपत्ता टाकणार आहे मी इथं थोडा. तेजपत्ता टाकून झालेला आहे. मी आता इथं टाकणार हा बघा हा मसाला लाल, आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून काढलाय मसाला. आपल्याला हा मसाला करपवायचा नाही हा, कमी गॅसवरच ठेवायचा. बघा टाकला आपण लाल मसाला, आता टाकू आपण हा मसाला. बघू शकताय तुम्ही मी सगळा मसाला टाकलाय तेलामध्ये. आता छान मस्त असं फ्राय करून घेऊ आपण याला अगोदर. ह्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवते मी.
तर मी आमटी बनवायसाठी काय काय घेतलंय ते तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. बघा, आमटी बनवायला मी घेतला होता अख्खा मसाला. अख्खा मसाला म्हणजे गावाला कुणी बोजवार बोलतंय, आपल्या इकडं नवी मुंबईमध्ये ते सगळं अख्खा मसालाच बोलतात. अख्खा मसाला, दगडी फूल, खसखस आणि सुकं खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर हे सगळं घेतलं होतं मी. आणि जे अख्खा मसाला आहे आणि थोडीशी चण्याची डाळ घेतली होती, आपण भाजून घेतली आधी तव्यावर तेल टाकून आणि मग त्याच्यानंतर आपण मिक्सरमधून मसाला काढला. जर कोणत्या बहिणीला भाजी बनवायची असेल तर नक्कीच आपला हा व्हिडिओ बघा.
भाजी का आमटी?
आमटी आमटी सॉरी आमटी घेऊ छानपैकी मस्त मसाला फ्राय करून घेऊ. आता मस्त झणझण आमटी करणार आहे मटणावाली.
आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा, नक्कीच तुम्हाला आमटी बनवलेली अर्चना दाखवणार आहे. तर बघू अर्चनाची आमटी कशी बनती. तर
आपण इथं बघा चण्याच्या डाळीचं पाणी पण घेतलेलं आहे इथं, कारण ह्याच्याने आमटी खूप खूप छान लागते, टेस्ट लागते, चव येते. त्यासाठी तुम्ही पण आमटीचं पाणी घ्या.
आमटीचं तर चण्याच्या डाळीला थोडंसं तिनं भिजू घातलं होतं, शिजू घातलं होतं थोडं नॉर्मल, आणि ते शिजून त्याचं पाणी घेतलंय. तर बघा मसाल्याचा कलर पूर्ण चेंज झाला आहे. आता बनणार आहे आमटी. तर नक्कीच बघत राहा, आमटी पूर्ण बनवलेली अर्चना दाखवणार आहे. कधी होती आमटी?
झाला आता दोन मिनिटं. तर बघा आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता टाकू आपण हे पाणी, चण्याच्या डाळीचं पाणी. हे बघा चण्याच्या डाळीचं पाणी मी ह्याच्यात टाकणार आहे आता. आता मी टाकते साधं पाणी. तर बघा बघू शकता युट्यूब फॅमिली, मी साधं पाणी पण टाकलंय आणि चण्याच्या डाळीचं पण पाणी टाकलंय. तर आपण बघू थोड्या वेळाने आमटी झाल्यावर. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा सर्वांनी. तर बघा आपली आमटी झालेली आहे, दाखवते तुम्हाला मी
तर चला, ज्याची आतुरतेने वाट बघत होतो, खूप भूक लागली होती, तर अशी आमटी आपली झणझण झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो आमटी.
जवळ या.
बा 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 खूपच झणझणीत आमटी झालेली आहे.
तर बघा बघू शकताय
बाप रे बाप.
आमटी झालेली आहे. कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आपली आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली.
सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करून सांगा आमटी कशी वाटते. बघा आमटी तर खूप खतरनाक दिसायला लागली मला तर बाबा.
चिकनच्या भाजीवाने दिसायली आमटी.
हाप कर, एक फोटो काढते आमटीकडे फोटो करून.
दात काढ ना.
दात काढायचा टायमिंग गेलाय कुठे.